नमस्कार. राज्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज. राज्याच्या बहुतांश भागात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. तर 1 ऑक्टोबरपासून राज्यात हवामान कसं राहील याची डिटेल अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. राज्याच्या बहुतांश भागात पावसाने उघडीप दिली, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडत आहेत. हवामान विभागाने राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला. मान्सूनने परतीचा प्रवास सुरू केल्यानंतर राजस्थान आणि गुजरातच्या काही भागातून माघार घेतली होती, परंतु त्यानंतर मात्र सलग सहाव्या दिवशीही मान्सूनने आपला मुक्काम कायम ठेवला. आजही मान्सूनचा प्रवास थकला होता. तर आज हवामान विभागाने सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नांदेड, धाराशिव, लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला होता. तर बीड, सातारा, नाशिक, नंदुरबार, धुळे, रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला होता. पण उद्या 1 ऑक्टोंबरला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर धाराशिव, लातूर, बीड, पुणे, नगर, रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर जोरदार पावसाचा अंदाज हा हवामान विभागाने दिला आहे. कारण हा पाऊस स्थानिक वातावरणाचा आहे. तुरळक ठिकाणी 1-2 गावातच हा पाऊस मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हा राहणार आहे. तसेच पुढील 3 दिवस म्हणजेच बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला, तर राज्याच्या इतर भागात पावसाची उघडीप राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.